नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. बऱ्याच व्यक्तींना पायांना भेगा या 12ही महिने असतात. काही जणांना हिवाळ्यामध्ये पायांना भेगा ह्या पडत असतात, पाय हे फाटत असतात, तर काही जणांना उन्हाळ्यात देखील हे पायांना भेगा ह्या पडत असतात. वातावरणामध्ये, शरीरामध्ये ज्या वेळेला कोरडेपणा येत असतो, शरीरातील स्निग्धांश कमी होत असतो, त्यावेळेला ह्या पायांच्या भेगा वाढत असतात. आज आपण या पायांच्या भेगावर काय घरगुती उपाय करू शकतो हे बघणार आहोत. तसेच या पायांना भेगा पडण्याची काय काय कारणे आहेत हे देखील जाणून घेणार आहोत. पायांना भेगा पडण्याची कारणे जर जाणून घेतली तर आपल्याला त्या कारणांपासून लांब राहता येईल. त्यापूर्वी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन आयुर्वेदाविषयीचे जे व्हिडिओ मी टाकेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. पाय फाटणे, पायांना भेगा पडणे याची विविध कारणे देखील आहेत. ते कारणे कोणती आहेत ही बघूया. आपल्या शरीरातील उष्णता जेव्हा वाढते त्यावेळेला ती उष्णता तळपाय तळहात याद्वारे बाहेर पडत असते आणि अशा वेळी तळपायांना भेगा पडलेल्या आढळतात. ह्या उष्णतेमुळे शरीरातील स्निग्धांश देखील कमी होतो आणि शरीरात रुक्षता निर्माण होते आणि त्यामुळे ह्या भेगा पडत असतात. शरीरातील स्निग्धांश ज्या वेळेला कमी होतो त्यावेळेला त्वचा ही कोरडी पडते आणि परिणामी तळपाय तळहात यांना भेगा या पडत असतात. शरीरातील वातदोष ज्या वेळेला वाढतो त्यावेळेला देखील तळपायांच्या भेगा या वाढलेल्या आढळतात, कारण वातदोष वाढल्यामुळे शरीरातील स्निग्धांश कमी होतो आणि परिणामी रुक्षता वाढून ह्या भेगा पडत असतात. ज्या व्यक्तींना खूप जास्त वेळ उभं राहून काम करण्याचं काम असतं अशा व्यक्तींना देखील पायांना भेगा या पडलेल्या आढळतात किंवा खूप जास्त पैदल चालणे किंवा खूप जास्त पायी प्रवास करणे यामुळे देखील पायांना भेगा या पडत असतात. धुळीमध्ये, मातीमध्ये ज्यांचे काम जास्त आहे अशांचे देखील पाय हे फाटत असतात. जसे बांधकामाच्या ठिकाणी जे मजूर काम करतात त्यांचे हात पाय हे फाटलेले आढळतात. पायांना थोड्या जरी भेगा असेल आणि त्यामध्ये अडकलेले धुलीकण जर आपण वेळोवेळी स्वच्छ केले नाही तर अशा वेळी त्या पायांच्या भेगा वाढतात. त्यामुळे धुळीमध्ये, मातीमध्ये जर काम केले असेल आणि त्यानंतर जर आपण पाय हे स्वच्छ करत नसू त्यावेळेला देखील पायांच्या भेगा या वाढतात.
तर अशा प्रकारे ही पायांना भेगा पडण्याची कारणे आहेत. मग यावर आपण काय उपाय, घरगुती उपाय काय करू शकतो हे बघूया. खूप जास्त वेळ उभं राहून काम करण्याचं जर व्यक्तीचं काम असेल तर अशा व्यक्तींनी पायामध्ये शूज घालून, चप्पल घालून काम करावे, जेणेकरून पायांच्या तळव्यांमध्ये वात हा साठणार नाही आणि परिणामी पायांना भेगा या पडणार नाहीत. शिवाय शूज घातल्यामुळे पायातील स्निग्धांश देखील टिकून राहायला मदत होईल. तसेच ज्या व्यक्तींचे पायी चालण्याचे जास्त काम आहे किंवा पैदल जाण्याचं काम आहे अशांनी देखील शूज घालूनच ते काम करावे. धुळीमध्ये किंवा मातीमध्ये जे मजूर काम करतात अशा व्यक्तींनी देखील शूज घालून काम करावे किंवा काम झाल्यानंतर जे काही पायामध्ये धुलीकण अटकलेले आहे पाय स्वच्छ धुवून त्याला कोरडे करावे. हे तर झाले स्वच्छतेच्या बाबतीतले आपले उपाय. पण जर शरीरातील वातदोष, उष्णता ही वाढली असेल किंवा त्वचा कोरडी पडली असेल तर अशा वेळी काय करावे? तर अशा वेळी सर्वप्रथम आपल्या हातापायावरील जी काही डेड स्किन आहे ही काढून टाकणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी एका टबमध्ये गरम पाणी टाकावे, त्यामध्ये थोडा शॅम्पू टाकून ठेवावा आणि अशा कोमट पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटं तळपाय हे मुरत ठेवावे. 15 ते 20 मिनिटांनंतर पायावरील जी काही डेड स्किन आहे ती स्क्रबच्या साहाय्याने काढून टाकावी. त्यानंतर पाय कोरड्या टॉवेलने स्वच्छ पुसून घ्यावे. असे केल्याने त्वचेवरील जी काही धुलीकण, डेड स्किन ही जी आहे ही निघून जाते. त्यानंतर तळपायांना, तळहातांना खोबरेल तेलाच्या साहाय्याने किंवा तीळ तेलाच्या साहाय्याने 10-10 मिनिटं मसाज करावी. उष्णतेमुळे जर तळपायांना भेगा पडत असतील तर तळपायांना तुपाच्या साहाय्याने किंवा खोबरेल तेलाच्या साहाय्याने मसाज करावी. मसाज करण्यासाठी कास्याच्या वाटीचा जर आपण वापर केला तर अतिउत्तम. कास्याच्या वाटीमुळे शरीरातील अतिरिक्त उष्णता निघून जायला मदत होते. खोबरेल तेल आणि तूप देखील शरीरातील उष्णता काढून टाकायला मदत करते. कास्याच्या वाटीने मसाज केल्यानंतर पाय थोडे काळे होतात, पण ते थोड्या वेळापुरतेच. कास्याच्या वाटीने पाय काळे झाले असतील तर एखाद्या कॉटनच्या कपड्याने किंवा कॉटनने तो पाय पुसून घ्यावा. कास्याची वाटी नसेल तर आपण तळहाताच्या साहाय्याने देखील मसाज करू शकतो. जेवढे तेल तूप पायांना लावलेले आहे ते मुरल्यानंतर पाय न धुता पायांमध्ये सॉक्स घालावे. अशा प्रकारे पायांना 8 दिवसातून 2दा मसाज नियमित केली तर पायांच्या भेगा या कमी होतात. पायांना भेगा जर जास्त प्रमाणात असेल तर मसाज हा दररोज करावा. पाण्यामध्ये पाय बुडवून जी डेड स्किन काढतो हे एकदा काढल्यानंतर परत करायची गरज नाही. ते एकदा केल्यानंतर मसाज मात्र आठवड्यातून 2 वेळा करावा.
शरीरातील उष्णता वाढल्याने जेव्हा आपली पायांना भेगा पडत असतात त्यावेळेला तर आपण खोबरेल तेल आणि तुपाचा वापर करायचा. पण जर शरीरातील वातदोष वाढल्यामुळे पायांना भेगा पडत असतील, रुक्षतेमुळे जर भेगा पडत असतील तर अशा वेळी तीळ तेलाचा वापर पायांच्या मसाजसाठी करावा आणि शरीरातील वातदोष कमी करण्यासाठी देखील आपल्याला प्रयत्न करणे आवश्यक आहे. शरीरातील वातदोष का वाढतो, शरीरातील वातदोष वाढल्यामुळे कोणती लक्षणं होतात, शरीरातील वातदोषावर आयुर्वेद शास्त्रामध्ये काय पंचकर्म उपचार सांगितलेले आहे, तसेच वातदोषाविषयीचे अनेक व्हिडिओ आहेत, त्याची प्लेलिस्ट तयार केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये दिलेली आहे. शरीरातील उष्णता वाढल्यामुळे आपल्या शरीरामध्ये काय बदल होतात, शरीरातील उष्णता वाढण्याची काय कारणे आहेत, त्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो, शरीरातील उष्णता कोणत्या कारणाने वाढते, असा कोणता आहार आहे की ज्यामुळे शरीरातील उष्णता वाढते, याचे देखील व्हिडिओ आहेत, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये दिलेली आहे. इथे आपण केवळ तळपायांच्या भेगांसाठी काय उपाय करू शकतो हे बघितले. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायचे असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.